प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या बारा एप्रिलच्या भागामध्ये मुक्ता डोक्याला हात लावून बसलेली असताना आरती येते आणि मॅडम तुमचा नवरा किती रोमॅन्टिक आहे हो, म्हणजे आजकालच्या नवीन असं लोकांसारखं प्रेम नाही त्याचं, एकदम ओल्ड स्टाईलमध्ये तुमच्यावरती प्रेम करतो, म्हणजे ओल्ड स्कूल लवरसारखा. बघा ना किती फनी वेश करून आलेले आहेत, खास तुम्ही टिफिन खावा म्हणून किती किती प्रयत्न करत आहेत. आणि खरं सांगू का तर ना मला तर कळलंय की ते एका मोठ्या कंपनीचे सीईओ आहेत आणि तरीसुद्धा तरीसुद्धा तुमच्यासाठी हा असा वेश करून आले. खरंच त्यांचं जितकं कौतुक करावं तितकं कौतुक थोडं आहे असं म्हणत आरती आता इकडे सागरचं खूप कौतुक करत असते. त्यावरती मुक्ता म्हणते पुढची अपॉइंटमेंट कुणाची आहे तू बघशील का जरा, असं म्हणत मुक्ता आता आरतीशी काही बोलणं टाळते आणि तिला बाहेर पाठवते. पण तोपर्यंत दत्त म्हणून सागर पुन्हा हजर असतो. मुक्ता म्हणते तुम्ही अजून गेला नाही? सागर म्हणतो हे बघा राग कशावरती काढायचा, रुसायचं कशावरती, तर माणसावरती, जेवणावरती नाही. आत्ताच्या आत्ता तुम्ही जेवून घ्या बरं. आणि त्यावरती मुक्ता म्हणते मी तुम्हाला सांगितलं ना की मला नाही जेवायचंय. सागर म्हणतो जर सईला कळलं की तिच्या मुक्ताईने जेवण नाही जेवलंय तर तिला कसं वाटेल बरं, सांगा तुम्ही, आणि पटकन खाऊन घ्या असं म्हणत सागर आता मुक्ताला टिफिन ठेवतो आणि तिकडून सईचं नाव घेऊन निघून जातो. आता सईचं नाव घेतल्यावरती मुक्ता मात्र टिफिन खाण्यासाठी काहीही आढेवेढे घेत नाही आणि टिफिन खाते. सागरची आयडिया बरोबर कामी लागलेली असते, तो हसायला लागतो आणि तिकडून निघून जातो. मग आता रात्री मुक्ता घरी परत येते तेव्हा थोडीशी मुक्ताची तब्येत बिघडलेली असते. सागरला तिच्याकडे बघून कळतं की साधारण मुक्ताची तब्येत बिघडलेली आहे. आणि त्याच वेळेला इंद्रा येते आणि माहिती आहे ना उद्या तुमचा पहिला पाडवा आहे, पहिल्या पाडव्याला लवकर उठायचं आहे, सहा वाजता तयार व्हायचं आहे, नाहीतर लोकांच्या गुढ्या उभारल्या जातील आणि आपली आपली गुढी तशीच राहील बरं, असं म्हणत इंद्रा आता चांगलीच मुक्ताला दम देते आणि सहाच्या आत तयार व्हायला सांगते. मुक्ता म्हणते हो मी तयार होईन. फायनली आता हे सगळं सागर ऐकतो आणि विचार करतो मुक्ताची तर तब्येत बरोबर नाहीये आणि आईने तिला सहा वाजता तयार व्हायला सांगितलेलं आहे, आता काय करायचं असा सागर विचार करत असतो. तोपर्यंत मुक्ता आता सगळं उरकून झोपण्याचा प्रयत्न करत असते पण तिचं डोकं दुखत असतं. मग सागर म्हणतो काय झालं, तुमचं डोकं दुखतंय का? त्यावरती मग मात्र मुक्ता मानेनेच होकार देते. सागर म्हणतो या टॅबलेट घ्या ना, पण मुक्ता मात्र टॅबलेट घेण्यासाठी नकार देते. त्यावरती सागर पुन्हा विचार करतो की पुन्हा मला सईची मदत घ्यायला पाहिजे, कारण या काही माझं ऐकत नाहीयेत असा विचार करत मग मात्र सागर बाहेर येतो. बाहेर येतो आणि सईला सगळं समजावून सांगतो आणि म्हणतो तुझ्या मुक्ताईची तब्येत बरी नाहीये पण ती काही अजिबात गोळी घ्यायला तयार नाहीये, तर तू प्लीज बघ ना काहीतरी करून. त्यावरती मग मात्र सई जोरात ओरडते, मुक्ताई मुक्ताई काय चाललंय तुझं? तुझी तब्येत बरी नाहीये ना? मी रागवेन हा तुझ्यावरती आता. यावरती मुक्ता म्हणते, बाळा अगं काय झालं? यावरती सई म्हणते, तुझी तब्येत बरी नाहीये ना, मग या सगळ्यामध्ये तू गोळी का घेत नाहीयेस? मुक्ता म्हणते, बाळा आपल्याकडे ना गोळीच नाहीये. सई म्हणते, खोटं बोलतेस तू. मग सागर हळूच तिच्या हातामध्ये गोळी देतो, हातात गोळी देतो, हातामध्ये पाणी देतो आणि दे पटकन असं म्हणत लपत छपत तो तिला हातात पाण्याची बॉटल देतो. मग मुक्ता गोळी घेते आणि आता पाणी सुद्धा पिते. मग सागरला जरा शांत वाटतं, कारण मुक्ताला आजारपणामध्ये बघून सागरला खूप त्रास होत असतो. त्यावरती सई म्हणते, जा तू आता आराम कर बरं. मग मुक्ता रूममध्ये जाते, रूममध्ये जाते, सईला झोपवते आणि आता ती सुद्धा झोपण्यासाठी जाणार. तितक्यात सागर येतो आणि म्हणतो, अगं तुझ्या मुक्ताईने चार वाजताचा अलार्म लावलेला आहे. चार वाजताचा अलार्म लावून ती जर चार वाजता उठणार असेल तर तिला आराम कसा मिळेल? तू काहीतरी कर ना, तिचा अलार्म तरी बंद कर. यावरती मग मात्र इकडे सई म्हणते, तू काळजी करू नको पप्पा, मी सगळं काही करते असं म्हणत सई आता अलार्म मुक्ताचा बंद करते. आणि आता मुक्ताचा अलार्म बंद केल्यावरती मग मात्र आता इकडे मुक्ता झोपी जाते. तिला वाटतं आपण चारचा अलार्म लावलेला आहे, आपण चारचा अलार्म लावून सकाळी उठूया असा विचार करत मुक्ता झोपी जाते. पण सकाळी सहा वाजून जातात तरी मुक्ताला जाग येत नाही आणि ती हादरते. हे काय झालं आपल्या बाबतीत? म्हणजे आपण तर चारचा अलार्म लावला होता, मग जाग का नाही आली? अरे देवा, मम्मी उठल्या असतील तर त्या आता काय विचार करतील असं म्हणत मुक्ता डोक्याला हात लावते आणि ताडकन उठून बाहेर येते. बाहेर आल्यावरती ऑलरेडी सागरने जी तयारी करायची होती ती सगळी तयारी करून ठेवलेली असते. म्हणजे अगदी पानाच्या विड्यापासून ते गुढीला घालायचा हार, गुढीचं वस्त्र, सगळी सगळी तयारी बघून मुक्ता म्हणते, हे काय, मला उठायला उशीर झाला, मी चारचा अलार्म लावला होता पण मला जागच नाही आली. यावरती सागर म्हणतो, कारण तुमचा चारचा अलार्म मी बंद केला होता, चारचा अलार्म बंद करून मी आता तुम्हाला सगळी तयारी करून ठेवले, त्यामुळे कसली कसली चिंता करू नका, फक्त आता तुम्ही आटपून रेडी व्हा, तुमची झोप तर झाली ना पूर्ण, असं म्हणत सागर मुक्ताकडे प्रेमाने पाहायला लागतो. त्यावरती आता मात्र मुक्ता काहीच न बोलता निघते. सागरचं काम फत्ते झालेलं असतं. स्वतःचीच पाठ थोपटत सागर म्हणतो, वा सागर वा, काम तर खूप चांगलं केलेलं आहेस, असं म्हणत तो स्वतः स्वतःला खुश होत असतो. फायनली मुक्ता आता छानपैकी तयार होऊन बाहेर येते. मुक्ता तयार होऊन बाहेर येते आणि पाहते तर काय, समोर आता माधवी आणि पुरुषोत्तम यांची सुद्धा गुढी उभारण्याचं काम चालू असतं. मग मुक्ता बाहेर येते आणि आता स्वतःच्या दारामधल्या गुढीचं सगळी तयारी करत असते. तोपर्यंत माधवी आणि पुरुषोत्तम यांनी सुद्धा दारामध्ये गुढी उभारलेली असते. मग मुक्ता आणि सागर येतात. आता हे फक्त म्हणजे सागर मुक्तामध्ये काय झालंय हे फक्त माधवीला माहिती असतं, अजूनही पुरुषोत्तमला माहित नसतं. पुरुषोत्तम म्हणतो, या या या, तुम्हाला दोघांना एकत्र बघून खूप छान वाटलं. मग दोघं जण पुरुषोत्तमचा आशीर्वाद घेतात, माधवीचा पण आशीर्वाद घेतात. त्यावेळेला मग मात्र पुरुषोत्तम म्हणतो, काय तुमचं नवीन प्रोजेक्ट कसं काय चाललंय? सागर म्हणतो, हो सगळं चांगलं चाललंय. यावरती पुरुषोत्तम म्हणतो, घ्या प्रसाद घ्या. आता माधवी ही ऑकवर्ड सिच्युएशन टाळण्यासाठी किंवा सागर सोबत तिला बोलायला लागू नये हे टाळण्यासाठी ती आता इकडे सागर आणि आता पुरुषोत्तम या दोघांना सांगते, तुम्ही जा की गप्पा मारा, असं म्हणत ती आता त्या दोघांना जायला सांगते. त्यानंतर मग आता मुक्ता म्हणते, आई तू सांगितलं नाहीस ना बाबांना काही, कारण आम्हाला दोघांना एकत्र बघून त्यांना किती आनंद झालाय बघ ना. माधवी म्हणते, कसं सांगेन, अगं त्यांना सांगितलं किती त्रास होईल तुला माहिती आहे ना, म्हणून मी त्याला काही सांगितलं नाही. मुक्ता सांगते, तुला शपथ आहे, तू खरंच त्याला काही सांगू नकोस. यावरती माधवी म्हणते, काय हे करून बसलीस तू? मग मात्र मुक्ता म्हणते, त्याला या गोष्टीचा आनंद वाटतोय ना की माझा आणि सागरचा संसार सुखी आहे, तर त्याला या आनंदातच राहू दे. असं म्हणत मुक्ता आता माधवीला या गोष्टीबद्दल काहीही पुरुषोत्तमला सांगू नको अशी शपथ घेते आणि माधवीला खूप मोठ्या अडचणीत टाकते. इकडे आता कोळ्यांच्या घरची सुद्धा गुढी उभारण्याचं काम चालू असतं. त्यावेळेला सई आता मुक्ता समोर येते आणि मुक्ताई, का बरं आपण आजच्याच दिवसाला गुढी उभारतो? यावरती मुक्ता सांगते, कसं आहे ना, रावणावरती विजय मिळवून रामाने आजच्याच दिवसाला अयोध्येत परत आला होता, त्याच दिवसापासून गुढी उभारण्याचं हे सगळं प्रस्थ चालू झालं आहे. यावरती मग मात्र इकडे आता सई म्हणते, पण रावणाचा का पराजय केला, रावणाचा का वध केला, रावणाने असं काय केलं होतं? यावरती मुक्ता सांगते, रावणाने सीतामाईला पळवून नेलं होतं आणि लोकांवरती अन्याय करत होता. या सगळ्याचा बदला घेण्यासाठी रामाने आता मात्र धनुष्य उचलत त्याचा आता वध केला आणि या सगळ्यापासून ज्या दिवशी त्याचा वध झाला त्या दिवशी ते अयोध्येत परत आले आणि तोच दिवस म्हणजे आजचा दिवस तो आपण गुढीपाडवा म्हणून सेलिब्रेट करतो. असं म्हणत मुक्ता आता सगळी स्टोरी सईला सांगत असते. त्यावरती मग मात्र सागर म्हणतो, हो म्हणजे कडूपासून सुरुवात होऊन ज्या वेळेला गोडाकडे जातो ना शेवट, त्यासाठी हे सगळं केलं जातं, म्हणून आजच्या दिवसाला कडू ना कडुलिंबाचा पाला खाऊन सुरुवात करायची असते. त्यावरती मुक्ता म्हणते, हो, आणि हा आपला मराठी महिन्यातला नवीन दिवस, पहिला दिवस म्हणून आपण हा सेलिब्रेट करतो. असं म्हणत दोघं जण सईला गुढीपाडव्याचं महत्त्व समजावून सांगत असतात आणि कडुलिंबाचा पाला आजच्या दिवसाला का खायचं हे सुद्धा समजावून सांगत असतात. तोपर्यंत माधवी आपल्या आता किचनमध्ये येते आणि श्रीखंडपुरीचा बेत असतो ती पुऱ्या तळ्याला घेत असताना तिकडे आता पुरुषोत्तम येतो. पुरुषोत्तम म्हणतो, खरंच माधवी मला ना विश्वासच बसत नाहीये की आपल्या मुक्ताच्या आयुष्यामध्ये इतके आनंदाचे क्षण येऊ शकतील. म्हणजे सागरराव आणि मुक्ता या दोघांचा संसार किती सुखाचा चाललाय, खरंच मला बघून ना खूप भारावायला झालं. दोघं जण आपापल्या संसारामध्ये खूप सुखी आहेत, पण मला असं वाटतंय तुम्ही दोघी जणी म्हणजे काहीतरी लपवताय का माझ्यापासून, काही असं आहे का? म्हणजे सागरराव आणि मुक्ता या दोघांच्या मध्ये असं काही घडलंय का की जी गोष्ट तुम्ही माझ्यापासून लपवताय? खरं सांग माधवी, आपण दोघं जण एकमेकांना इतक्या वर्षापासून ओळखतो, खरं सांग तू माझ्यापासून काही लपवतेस का? माधवी म्हणते, अरे पुरू काय लपवायचं त्याच्यामध्ये, मी लपवत वगैरे काही नाहीये. यावरती पुरुषोत्तम म्हणतो, पण मला का असं वाटतंय? माधवी म्हणते, हे बघ तू फ्रीजमधलं श्रीखंड काढ, मी पटकन ना इकडे आता पुऱ्या तळायला घेते, नैवेद्य दाखवून जेवायचं आहे की नाही, असं म्हणत माधवी विषय बदलते. पण पुरुषोत्तम म्हणतो, तू काही खरंच लपवत नाहीयेस ना?
माधवी म्हणते नाही रे, असं म्हणत माधवी तो विषय टाळते आणि नंतर विचार करते, बरोबर आहे पुरुषोत्तम, तू मला चांगलं ओळखतोस, तुला बरोबर कळलेलं आहे की या सगळ्यामध्ये आम्ही दोघी जणी तुझ्यापासून काहीतरी लपवतोय, पण माफ कर, मुक्ताने मला न शपथ घातलेली आहे. आता इकडे कोळ्यांच्या घरची गुढी उभारली जाते. बापू आणि आता इंद्रा गुढीची पूजा करतात, गुढीची ओवाळणी करतात आणि दारामध्ये गुढी उभारली जाते. सगळेजण गुढीच्या पाया पडतात. मुक्ता, सागर, सई हे तिघजण सुद्धा पाया पडत असतात. कोमल छानपैकी फोटो काढत असते आणि सगळेजण आता गुढीपाडवा एन्जॉय करत असतात. इंद्रा पण भलतीच खुश असते, तिच्या मनाप्रमाणे सगळी तयारी झालेली असते, सगळं डेकोरेशन झालेलं असतं आणि ती आता खूप खुश असते. मग सागर आणि मुक्ता दोघजण गुढीची पूजा करतात. त्याच वेळेला इकडे आता सई सांगत असते, मला हा कडू प्रसाद नको. मुक्ता म्हणते असं कसं, आजच्या दिवसाला हाच प्रसाद खाऊन आपण नववर्षाची सुरुवात करतो. सागर म्हणतो हो, कडू खाऊन आपण गोडाची सुरुवात करायची असते ना, असं म्हणत तो मुक्ताकडे पाहायला लागतो. म्हणजे आता त्याला मुक्ताला सांगायचं असतं की नववर्षाची सुरुवात आपल्यामधल्या कडू नातं सोडून आपण गोड नात्याने करूया. मुक्ता सागरकडे पाहते, सागरच्या बोलण्याचा इशारा तिला कळलेला असतो. मग मात्र मुक्ता गुढीकडे पाहते, गुढीला नमस्कार करते आणि आतापर्यंत आयुष्यामध्ये चाललेल्या सुरळीत गोष्टी एका घटनेमुळे बिघडल्या याचं सगळ्याचं तिला स्मरण होतं आणि ती पुन्हा एकदा गुढीकडे नमस्कार करून उभी असते. गुढीकडे मुक्ता आता आपल्या मनातल्या इच्छा मागत असते. काय मागत असते हे फक्त मुक्तालाच माहिती असतं, पण आता मुक्ताला समजणार असतं सागरचं तिच्यावरचं प्रेम एका घटनेमुळे. त्याच वेळेला मुक्ताच्या क्लिनिकमधली एक बाई येते आणि म्हणते नवऱ्याने मला मारलं. यावरती मुक्ता सांगते कसं काय, हा असा अत्याचार सहन नाही करायचा, आत्ताच्या आत्ता माझ्यासोबत चल, आपण पोलीस स्टेशनला कंप्लेंट करायला जाऊया आणि ताबडतोब कंप्लेंट करूया. यावरती आता मुक्ता आणि ती बाई दोघी जणी पोलीस स्टेशनला जायला निघणार, तेवढ्यात तिथे इंद्रा येते. कुठे चाललीस, कणाला चाललीस, म्हणजे चालली अख्ख्या जगाचा ठेका उचलत चालली ही मिरवायला, नवऱ्याविरुद्ध तिच्या कंप्लेंट करायला काय गरज नाहीये अख्ख्या जगाची जगत माता बनायचं, असं म्हणत इंद्रा आता मुक्ताला चांगलाच दम देते. मुक्ता मात्र तिच्याकडे पाहतच बसते. तोपर्यंत इकडे आता सागरला फोन येतो आदित्यचा. आदित्य म्हणतो पप्पा मला तुमच्यासोबत गुढीपाडवा साजरा करायचा आहे, तुमच्यासोबत, माझ्या बहिणीसोबत, असं म्हणत तो सागरला फोन करतो. पण या वेळेला या वेळेला सावनीची कोणतीही चाल चालत नाही, कारण सागर म्हणतो हो बाळा, पण या सगळ्यामध्ये मला मुक्ताला विचारावं लागेल. आणि मग मात्र सावनीचा चेहरा पडतो. मुक्ता हे सगळं ऐकत असते. आदित्यला सागरने सांगितलेलं असतं मला काहीही मुक्ताला विचारल्याशिवाय करता येणार नाही, आणि मुक्ता हे ऐकते आणि तिचा एका क्षणात गैरसमज सगळा दूर झालेला असतो. आदित्यला आता सागर काय उत्तर देणार, मुक्ता त्याला बोलवणार का, आणि आदित्यमुळे झालेला गैरसमज आदित्यच दूर करणार का, हे पाहणं रंजक ठरणार आहे.